तर मित्रांनो आम्ही गडाच्या मागच्या बाजूने आलेलो आहोत. इथे हा बघ आपला भगवा. तर बाजूला तिथे अशी विहीर आहे, पण विहिरीत पाणी नाही. इकडे वृक्षारोपणास सुद्धा सुरुवात केलेली आहे. या इकडे आपले तुषारदादा बघू शकता. ते आपली मंडळी जी आहे पुढे गेलेली आहे, तर आपण सुद्धा जाऊया पुढे. आणि या इकडे होणार आहे आपल्या महाराजांचा राज्याभिषेक. खंडोबा मंदिर आहे एक आणि एक आहे महादेव मंदिर.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
नमस्कार मित्रांनो, marathi mulga nitin या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि मित्रांनो आपला आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे मल्हारगडावरचा. आज आपण मालाडवरून निघालो आहोत मल्हारगडासाठी आणि शिवराज्याभिषेक सोहळा आहे तिथे. यावर्षी मित्रांनो आपण एक नवीन ग्रुप जॉईन केलेला आहे. तर त्या ग्रुपमध्ये फक्त एक तुषारदादा आहे, मी त्यांनाच फक्त ओळखतो. तर आपल्याला बसने जायचं आहे आणि आता तुषारदादा आपले बस घेऊन येतीलच. तर मित्रांनो या इकडे बघू शकतो आपली बससुद्धा आलेली आहे. मित्रांनो या इकडे अजून काही मंडळी आहेत, त्यांना पिकअप करायचं आहे. तर आता आम्ही आलो आहोत गोरेगावला आणि इकडे आता येतील आपली मंडळी. तर मित्रांनो आता आम्ही कुर्ला सायनला आलेलो आहोत आणि या इकडे जरा काही मंडळी अजून येणार आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही वेट करत आहोत. आणि या इकडे बघू शकता बॅनर लावायचं काम चालू आहे. आता बॅनर लावतात.
इथे आहे ना वरती होल, इथे होल आहे वरती.
हा तर मित्रांनो आता आपली गाडी खंडाळा घाटामध्ये आलेली आहे आणि आता इथे जरा शेव कुरमुरे आपण खातोय, भेळ केलेली आहे.
हे फरसाण जास्त झालं का दादा?
डायरेक्ट हीच देतो तुम्हाला. माझा कोटा पूर्ण झालाय आता मला.
राहू दे, थांबा मी घेते.
तर मित्रांनो या इकडे आता तळेगाव टोल क्रॉस केला आहे जस्ट आणि आता थांबलो इथे जरा हॉटेलवरती. इथे स्टार धाबा आहे आणि इथे आपली गाडी लागलेली आहे आणि आपले काही मंडळी आहेत ते गेले चाय पिण्यासाठी स्टार धाब्यावर आणि बाकीचे मंडळी इकडे आहेत.
मी ना ही विकतच घ्यायचा माझा प्लॅन.
तर मित्रांनो या इकडे आता गडाच्या एकदम जवळच आलेलो आहे. त्या तिकडे बघू शकता गड आहे, तुम्हाला दिसणार नाही एखाद, मी झूम करून तुम्हाला दाखवतो. तर या इकडे बघू शकता मित्रांनो, झूमिंगमध्ये दाखवायचा प्रयत्न करतो मी तुम्हाला गड. तर या इकडे एक हॉटेल आहे, इकडे थांबलो होतो, जरासा नाश्ता पाणी केला आता आम्ही. आता आम्ही निघू वरती, वरच्या बाजूला जायला गडाला. तर मित्रांनो फायनली आम्ही गडाच्या पायथ्याशी इथे आलेलो आहोत आणि आता इकडनं आपल्याला वरपर्यंत जायचं आहे. तर गडाच्या पायथ्यापर्यंत इथे गाडी येते वरपर्यंत आणि आता आपण जाऊयात वर. आपली मंडळी आहे सगळी इथे, भरपूर लोक आहेत.
चला दादा, चला चला लवकर चला.
तर मित्रांनो आम्ही गडाच्या मागच्या बाजूने आलेलो आहोत. इथे पाहू शकता तुम्ही चोर दरवाजा इथे आहे आणि आम्ही इकडनं एंट्री करत आहोत. ह्याचा मुख्य दरवाजा आहे मागच्या बाजूने आहे. इथं असं पाकून जावं लागते. अगोदरच्या वेळी हा दरवाजा बंद होता, ह्याला काही 2-3 वर्ष अगोदर ह्याचं काम करण्यात आलं आहे आणि याला असं जाण्यायोग्य बनवलं गेलं आहे. बरं वाटतं असं गडावर येऊन. आणि गडावरती ना आपले जे मावळे आले ते वृक्षारोपण सुद्धा करणार आहेत. हा बघ आपला भगवा. आणि मित्रांनो जसं तुम्ही चोर दरवाजाने इथून याल ना असं, तर बाजूला तिथे अशी विहीर आहे, पण विहिरीत पाणी नाही, सुकलेली विहीर. मस्त एकदम जबरदस्त थंड वातावरण आहे. सकाळचे 11 वाजले आता. जसं की मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्ही आता विहीर बघितली आणि या इकडे थोडंसं पुढे आल्यानंतर आहे ना मी तुम्हाला दाखवतो पाण्याचं टाकंसुद्धा आहे, तर आपण तिथे जाऊया बघूया. मी सुद्धा पहिल्यांदाच बघतोय प्रत्यक्ष डोळ्याने, व्हिडिओत भरपूर वेळा बघितलं मी. तर हे इकडे बघू शकता हे पाण्याचं टाकं आहे, पण पाणी वापरू शकतो आपण काही कामासाठी, पण पिऊ नाही शकत असं पाणी आहे. आणि तिकडनं बघू शकता उतरण्यासाठी आहे खाली. सध्या आपली मंडळी जी आहे पुढे गेलेली आहे, तर आपण सुद्धा जाऊया पुढे पुढच्या बाजूला आणि बघूया. पहिल्यांदाच आलो मी. हा गड जो आहे खूप कमी लोकांना माहिती आहे, खूप कमी लोक येतात या गडावरती. आणि त्या रस्त्याने तिकडनं आपण आलो ना जिकडनं, तिकडनं थोडंसं पुढे आल्यानंतर परत इकडे ना बघू शकता पुन्हा एक विहीर लागलेली आहे. पण या विहिरीची अवस्था खूप बिकट आहे, म्हणजे पडकी झालेली आहे, पडीक झालेली आहे पूर्ण. आणि विहीर सुकी आहे पूर्णपणे, सुकलेली आहे. हे बघा आपण वृक्षारोपणासाठी सुद्धा वृक्षसुद्धा आणलेले आहेत इथे. हे बघा बघू शकता तुम्ही, हे आहे हे. आणि या इकडे होणार आहे आपल्या महाराजांचा राज्याभिषेक. आता भरपूर अशी तयारी करायची आहे.
मित्रांनो या इकडे वृक्षारोपणास सुद्धा सुरुवात केलेली आहे. या इकडे आपले तुषार दादा बघू शकता झाडांसाठी खड्डे खोदत आहेत, बघू शकता तुम्ही इथे.
चला फावडेवाले कोण आहे? फावडेवाले चला हे आहे का?
आणि आता मित्रांनो आपण जाऊया महादेव मंदिराजवळ. आणि दोन मंदिरं तिकडे, खंडोबा मंदिर आहे एक आणि एक आहे महादेव मंदिर. तर जसं की मित्रांनो इकडे तुम्ही पाहताय महादेव मंदिर आहे, तर आपण देवाचं दर्शन घेऊन येऊ आपण महादेवाचं आणि दर्शन घेऊ आपल्या महादेवाचं. हर हर महादेव. तर हे इकडे बघू शकता महादेवाची पिंडी आहे आणि काही अशा प्रकारे मंदिर आहे आपलं महादेव मंदिर. आणि आपले नंदी महाराज. तर चला मित्रांनो महादेवाचं आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊ खंडोबा देवाच्या देवळामध्ये. आणि मंदिरामध्ये जाण्यासाठी मित्रांनो जसं तुम्ही आत गेला तसंच तुम्हाला बाहेरसुद्धा यावं लागेल. आणि मग या बाजूने इथे असं आहे, तुम्हाला दाखवतो मी. इथून असं जायचं आपल्याला खंडोबा मंदिरामध्ये. आणि ॲक्च्युली मित्रांनो खंडोबा मंदिराचा जो दरवाजा आता बंद आहे, तर आपल्याला बाहेरून दर्शन घ्यावं लागेल.
आणि अशी लांब बुटं वगैरे काय चपला असेल तर काढा तुमच्या. आणि इथे हे आहे खंडोबा मंदिर. आणि जसं की मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं, आपण मागच्या बाजूने आलो होतो दरवाजाने. आणि या इकडे मी तुम्हाला दाखवतो, हा आहे महादरवाजा, मुख्य दरवाजा आपला. तर इकडनं मी तुम्हाला बाहेर निघून दाखवतो. बघा या इकडनं असं आहे, हा बघा, हा आहे गडाचा महादरवाजा. तर मित्रांनो या इकडे आपण आहे पुढे आलेलो आहोत थोडंसं. आणि जसं तुम्हाला मुख्य द्वार मी दाखवलं तसं हा बघा, हा मेन एंट्रन्स आहे जिकडनं आपण खालून वर येतो. हा बघू शकता, हा मेन दार आहे. हा बघू शकता, जबरदस्त आहे. हे बघा, तुम्ही खालून जर याल ना तर तुम्ही या इथून याल आणि मग या दरवाजातून तुम्ही एंट्री कराल आणि मग तिथे पुढे जाल. बघू शकता, जबरदस्त आहे. तर जसं की मित्रांनो आपण वरून खाली आलो, आता जाऊया परत वर. जबरदस्त वातावरण आहे. ओके, आलो तर पण इथे आता थोडंसं वरच्या बाजूला जाऊ इथे आपण. हे बघा, इथून आपण आलो खालून वरच्या बाजूला. आता जसं की तुम्ही या बुरुजाला बघताय, या इथे असे गॅप्स ठेवलेले गेलेत. वा, जबरदस्त असा व्ह्यू होतोय याच्यावरनं, एकच नंबर बघा.
ज्यांना आरती घ्यायची त्यांना आत जावा. जावा आता एकेकाने.
स्वामी हनुमंता
जय देव जय देव जय हनुमंता स्वामी हनुमंता
प्रेमे आनंद आनंद पूजन भावे वाय नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि सर्वं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आद्यं केशवं नारायणं कृष्णामोदरं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, राष्ट्रमाता मा जिजाऊ मासाहेब की जय. मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठानचा, मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठानचा.
नाही. हा मग तू कसा आलाय?
रिक्षा घेऊन आलो.
हा काय?
मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठानचा जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर
श्रीमंत छत्रपती.
तर खंडोबा मंदिर जवळ तुम्ही बघू शकता, इथे थोडीफार अशी सजावट करण्यात आली आहे.
Jay shivray.
Jay shivray, Jay shivray. आता तुमचं काय, तुम्ही बसा ना. गवत लावले, गवत.
Jay shivray, Jay shivray, Jay shivray, Jay shivray,
Jay shivray,
Jay shivray,
Jay shivray, Jay shivray, Jay shivray,
Jay shivray,
Jay shivray,
Jay shivray, Jay shivray,
Jay shivray, Jay shivray, Jay shivray, Jay shivray.
Jay shivray,
सर्वांना Jay shivray. मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठानतर्फे आज Malhargad येथे वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याचे छायाचित्र.
Jay shivray, Jay shivray, Chhatrapati Shivaji Maharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Jay shivray.
हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊ की जय, मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठानचा विजय असो. हर हर
महादेव. आपण जो राज्याभिषेक सोहळा साजरा करणार आहोत, गडपूजन झालेलं आहे, अभिषेक झालेला आहे, मूर्तीपूजन होईल. हे जे आहे आपण ज्या ठिकाणी उभा आहे ह्या राजवाड्याचे अवशेष आहेत. आपल्याकडून वृक्षारोपण करताना एक चूक झालेली आहे, पूर्वकल्पना दिलेली असताना देखील आपण त्या राजवाड्याच्या अवशेषामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. तर विनंती आहे, आपण जे वृक्षारोपण केलेले हे पुन्हा आपण पुनर्जीवीकरण आपणाला ह्या तटबंदीच्या बाजूला करायचं आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ जाईल आणि ते झाल्यानंतर आपण पुन्हा इथे जमा होऊया आणि पुढचा कार्यक्रम आपला कंटिन्यू होईल.
मंदिराच्या कडेला आणि
मंदिराच्या बाजूने आणि ही तटबंदी आहे, या तटबंदीच्या बाजूने आपण ही झाड परत लावायचे आहेत. आपल्याकडून ती चुकीची दुरुस्ती झाली पाहिजे, कारण उद्या भविष्यामध्ये ह्या राजवाड्याचे अवशेष त्यांना जर रिनोव्हेशन करायचं असेल, नूतनीकरण करायचं असेल, तर ते जर बांधकाम करत असताना ही झाडं मोठी झाली तर त्याला अडथळा निर्माण होऊ शकतो किंवा या ठिकाणी राजवाड्याचं गार्डन होऊन बसेल ह्या झाडांच्यामुळे, तर त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणून हे आपण झाडे इकडची काढून
आपण आता लावलेली
हा आता जी नवीन आता आज लावलेली ती झाडं आपण लावलेली काढून बाजून तटबंदीच्या बाजूला लावायचे. पुढचा कार्यक्रम त्याच्यानंतर लगेच आपण सुरू करू.
पाणी आणायला लागते बरं का?
पाणी तिकडेच नाही तटबंदीच्या बाहेर.
हा जवळ.
तर जसं की मित्रांनो आता ठरवलेलं आहे की जी झाडं लावण्याचं वृक्षारोपण करण्याचं जे आहे ते तटबंदीच्या जवळ करायचं आहे.
एक आहे का दोन आहेत?
नाही, एक एक असं इथे घेऊन
या मारा ना, तुम्ही खाणार.
खड्डे काढा ना तुम्ही.
ठीक आहे, एवढ्या अंतर.
हा हा बरोबर.
घ्या इकडे दादा.
ओके, बघा बघू शकता या इकडे तटबंदीच्या जवळ अशी वृक्षारोपण चालू आहे आपलं.
हा दादा, दे.
तर मित्रांनो या इकडे बघू शकता आपले मावळे. आणि या गडावर मित्रांनो एक तळघर सुद्धा आहे, तर ते मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं. तर आपण पण जाऊया बघायला एकदा, स्वतःच्या डोळ्याने बघूया. ॲक्च्युली मी चुकीच्या ठिकाणावरून आलो, या इथून वरून आलो तटबंदीवर ना. तर काय नाही, रस्ता होता थोडासा, वाटलं की आपण करू शकतो, तर आलो वर चढून. आता जाऊया आपण ही या बाजूला कुठेतरी बघूया आपण. आणि मस्त आहे, जबरदस्त आहे एकदम. व्हिडिओ तर बघितलं मी, आता आपण आतमध्ये प्रत्यक्ष जाऊन बघूया. ॲक्च्युली आपल्यावरती ना आपल्याला लाईटची गरज लागते, पण आपण लाईट नाही आणली. इथे पाणी जमलं होतं, हे बघू शकता तुम्ही. काय नाही, सुकं आहे, ओलं नाही आहे. हे बघा, आता इथंच एंड होतोय. आणि हां, टॉर्च लावली ना, हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारे हा सुद्धा आपल्याला अनुभव घ्यायला भेटला. हे बघा, जास्त लाईट नाही आपल्याकडे, पण एवढ्या लाईटमध्ये दिसू शकतं आपल्याला. हे बघा, हे जे आहेत ना, याच्यामध्ये दिवे ठेवले जातात, जेणेकरून आतल्या बाजूला आपल्याला लाईट असं बघायला भेटू शकतं. हे बघा, सगळीकडे पाल होती ना. ओके, म्हणजे आपल्याला पण पाहायला भेटलं हा तळघर. आणि वरच्या बाजूला असं काही आहे.
तुषारदा पाणी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या सौजन्याने Malhargad सोहळा होत आहे. त्यानिमित्ताने आमचे मित्र मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य मावळ तालुका उपाध्यक्ष मयूरभाऊ थोपटे यांच्या वाढदिवसानिमित्त इथे वृक्षारोपण साजरं होत आहे. तरी मी मयूरभाऊंना विनंती करतो की आपण वृक्षारोपण करावं.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओचा भाग दुसरा लवकरच येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि एक छानशी कमेंट करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया आपण नेक्स्ट पार्टमध्ये. Bye bye.